तर मित्र बघा, 5 फुटाची मूर्ती दोघींनी उचलली म्हणजे समजू शकता मूर्ती किती हलकी असणार आहे. तर मित्र बघा, डायमंड वर्क पूर्ण झालंय मूर्तीचं. बघा पाहू शकता किती सुंदर दिसते मूर्ती. दादा ही कशापासून बनली पूर्ण?
ही टोटली पेपर मॅशी कागदाच्या लगद्यापासून तयार केलेली मूर्ती.
कागदाच्या लगद्यापासून. तर मित्र मूर्ती पाहू शकता बघा किती सुंदर आहे. 1.5 फुटापर्यंतची आहे बघा, ही 2 फुटापर्यंतची मूर्ती आहे. बघा आणखी पण आहे, ते आपण दाखवतो. नाही बघा इथे ना गणपती बाप्पाला शाल वगैरे धोतर वगैरे नेसवणं चालू आहे. तर मित्र बघा इथे ना गणपती बाप्पाची मूर्ती बनवणं चालू आहे. हे बघा. या ताई ना इथे मूर्ती बनवत आहे. नमो पार्वती पतये, हर हर महादेव. I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी आलोय कुर्ला ईस्टला प्रथमेश आर्ट या कला केंद्राला व्हिजिट करायला. इथे ना आपल्याला इको फ्रेंडली मूर्ती पाहायला मिळणार आहे. 7 इंचापासून ते 15 फुटापर्यंत. पाठी पाहू शकता बघा, पूर्णपणे ना इको फ्रेंडली मूर्ती असणार आहे आणि कागदी लगद्यापासून बनवलेल्या. तर मित्रांनो आतापर्यंत आपण आहे ना शाडू मातीच्या किंवा शेणापासून बनलेल्या मूर्त्या पाहिल्या, म्हणजे 1 फुटापर्यंत 2.5 फुटापर्यंतच्या मूर्त्या पाहिल्या आहे. पण इथे ना आपल्याला 15 फुटापर्यंतच्या इको फ्रेंडली मूर्त्या पाहायला मिळणार आहेत. आणि मित्रांनो या मूर्त्या कशा प्रकारे तयार केल्या जातात आणि इथे ना मित्रांनो मूर्त्या तयार करणारे कारागीर म्हणजे ना स्त्रिया आहे, म्हणजे सर्वात जास्त कारागीर तिथे आपल्याला स्त्रिया पाहायला मिळणार आहे. म्हणजे मूर्ती बनवण्यापासून किंवा त्यांना कलर वगैरे करणे किंवा त्यांना सजवण्या वगैरेसाठी सर्व कारागिरांना आपल्याला स्त्रिया पाहायला मिळणार आहेत. आणि मित्रांनो दादाच्या मूर्त्या ना मुंबईत नाही, महाराष्ट्रात नाही, भारतात नाही तर परदेशातही जातात. अमेरिका, लंडन, मॉरिशस या ठिकाणी दादाच्या मूर्त्या गेलेल्या आहेत. आणि मित्रांनो जर तुम्हाला तुमच्या आवडत्या बाप्पाची मूर्ती बुकिंग करायचं असेल तर दादाला कॉन्टॅक्ट कशा प्रकारे करू शकता किंवा ना दादाचा कॉन्टॅक्ट नंबर आहे स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि ॲड्रेस वगैरे सर्व काही डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवरती मेन्शन करणार आहे, तुम्ही चेक करू शकता. तर चला मग टाइम न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्र बघा समोरच्या आपल्याला प्रथमेश आर्ट हे कला केंद्र पाहायला मिळतं, बरोबर ब्रिजच्या खाली आहे. आणि मित्रांनो या ब्रिजचं नाव आहे ना संत रोहिदास ब्रिज आहे. आणि बघा इथे ना कुर्ला सिग्नल आहे. शेअर ऑटो रिक्षाने तुम्ही इझिली इथपर्यंत येऊ शकता. 35 रुपये चार्जेस आहे मीटरनी. आणि मित्रांनो हे ना कुर्ला ईस्ट आहे. तर चला आता आपण आहे ना कला केंद्राकडे जाऊया. आणि मित्रांनो कला केंद्राच्या आपण जवळ आलो ना तर इथे आपल्याला देवीचा ना खूप मोठा मुखवटा पाहायला मिळतो, तो तुम्हाला दाखवतो मी. आणि बघा मित्र किती सुंदर आहे मुखवटा आणि किती मोठा आहे.
तर चला मित्रांनो, आता आपण आहे ना कला केंद्रामध्ये जाऊन पाहूया कोणकोणत्या मूर्त्या पाहायला मिळणार आहे. बघा, एंट्री करताच जर आपल्याला 5 फुटाच्या, 6 फुटाच्या, 10 फुटाच्या किंवा 12 ते 13 फुटाच्या मूर्त्या पाहायला मिळतात. या कला केंद्रामध्ये ना मित्रांनो 7 इंचापासून आपल्याला मूर्त्या पाहायला मिळतात ते 15 ते 12 फुटापर्यंत. हे बघा, ही 10 फुटाची मूर्ती आहे. आणखी वेगवेगळ्या मूर्त्या पण आहेत, त्याच्याबद्दल पण संपूर्ण माहिती घेऊया. या कला केंद्राचे ऑनर आहे ना मित्र संदीप गजाकोश दादा, ते बघा इथे मूर्ती बनवत आहे, त्यांना भेटूया आपण. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव संदीप गजाकोशना.
दादा, आपल्या कला केंद्राचा ऍड्रेस वगैरे सांगा मला.
माझ्या कला केंद्राचं नाव प्रथमेश आर्ट, जो कुर्ल्याचा संत रोहिदास ब्रिज जो आहे कुर्ला ईस्टला मेन एक्सप्रेस रोडवरती, त्या ब्रिजच्या खालीच माझा कारखाना आहे.
हो. हो, ओके. तर आपल्याकडे किती फुटापर्यंतच्या मूर्त्या पाहायला मिळणार दादा?
माझ्याकडे 6 इंचापासून ते 12 फुटापर्यंत मूर्त्या बघायला मिळतील.
तर 12 फुटापर्यंत. तर ही किती फुटाची मूर्ती जी तुम्ही बनवता ते आता?
ही 10 फुटाची मूर्ती आहे.
10 फुटाची. ओके, तर मित्रांनो 10 फुटाची. दादा, ही कशापासून बनली पूर्ण?
ही टोटली पेपर मॅशी कागदाच्या लगद्यापासून तयार केलेली मूर्ती.
कागदाच्या लगद्यापासून.
हा,
ओके, तर मित्रांनो कागदाच्या लगद्यापासून बनवलेली मूर्ती बघा, पाहू शकता, कलर वगैरे केली. आता ही किती फुटाची मूर्ती आहे?
सेम 10 फुटाचीच मूर्ती आहे.
10 फुटाची. तर सेम 10 फुटाची मूर्ती आहे. बघा फिनिशिंग पाहू शकता बघा, कागदी लगद्यापासून बनलेली असली तरी बघा फिनिशिंग पाहू शकता मूर्तीची. दादा, ही किती मजबूत असणार आहे मूर्ती?
ही सॉलिड मजबूत आहे, पीओपी एवढी मजबूत आहे मूर्ती.
आता पीओपी एवढी मजबूत असणार आहे.
हा, वजनाने हलकी आहे, ट्रान्सपोर्टेशनसाठी वगैरे बाहेरगावी वगैरे नेण्यासाठी खूप चांगली आहे आणि विसर्जन घरात करू शकता तुम्ही.
ओके ओके. तर मित्र बघा मूर्ती बघा कशा प्रकारे असणार आहे, मग पेंटिंग वगैरे करून फिनिशिंग करून. आणि बघा फायनल मूर्ती तुम्हाला आहे ना बघा इथे समोर ठेवली बघा अशा प्रकारे असणार आहे, ती दाखवतो तुम्हाला, म्हणजे समजेल कशा प्रकारे मूर्ती आहे ना इथे फिनिशिंग मध्ये आणली जाते. आणि कोणी पाहून बोलणार नाही की ही ना कागदी लगद्यापासून बनलेली मूर्ती आहे, असे वाटते पूर्णपणे ना पीओपी पासून बनलेली मूर्ती आहे. आणि बघा धोतर वगैरे शाल वगैरे म्हणजे डायमंड वर्क वगैरे पण तुम्ही ना याच्यावरती करून घेऊ शकता. हे बघा आणखी पण मूर्ती आहे, हे बघा ही पण पाहू शकता. दादा, ही किती फुटाची मूर्ती आहे?
हा, ही 12 फुटाची मूर्ती आहे.
12 फुटाची ना. ओके. दादा, ही मूर्ती कुठे जाणार आहे?
ही धुळ्याला चालली.
धुळ्याला जाणार आहे.
हा, ही मेट्रो टॉकीज, आपल्या मेट्रो टॉकीजच्या समोर बीटीला.
ओके. आणि ही विटीला जाणार आहे.
हा,
ओके. तर मित्रांनो मुंबईमध्ये जाणार आहे. आणि बघा ही धुळ्याला जाणार आहे मूर्ती. आणि बघा आणखी पण आहे. आणि ही मूर्ती मोठीवाली
ही अशी सेम मूर्ती मॉरिशसला गेली आता. हा, सेम मूर्ती मॉरिशसला गेली.
सेम मूर्ती. ओके.
आता ही इकडली कुर्ल्याचीच मूर्ती आहे.
तर मित्र बघा अशी सेम मूर्ती ना मॉरिशसला गेली आहे. तर तुम्हाला बोललो ना त्याच्या मूर्त्या भारतात नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा जातात. पाहू शकता. ही मूर्तीची फिनिशिंग पाहू शकता बघा. आता कलर वगैरे बाकी आहे, पण मूर्ती पाहू शकता बघा. तर मित्र बघा इथे लेफ्ट साईडला पण आणखी मूर्त्या आहेत, त्या पण मी तुम्हाला दाखवतो. तर मित्र बघा 5 फुटाची मूर्ती दोघींनी उचलली म्हणजे समजू शकता मूर्ती किती हलकी असणार आहे. एवढीच मूर्ती आहे ना मित्रांनो पीओपी मध्ये आहे ना उचलण्यासाठी कमीत कमी आहे ना 6 ते 7 लोक लागतात. पण ही मूर्ती ना कागदी लगद्यापासून बनलेली असल्यामुळे बघा दोघींनी इझिली उचलली, म्हणजे त्या ठिकाणावरनं या दुसऱ्या ठिकाणी घेऊन चालले आहे. म्हणजे समजू शकता मूर्तीचं वजन किती कमी असणार आहे. अशीच नाही ना मित्रांनो मोठ्या मूर्त्यांचं सुद्धा वजन कमी असणार आहे आणि पूर्णपणे इको फ्रेंडली असणार आहे. तर बघा अशा प्रकारे नेकेड मूर्ती असणार आहे. मग तिला बघा असं धोतर वगैरे स्टॉल वगैरे लावून पाहिजे, सर्व काही तुम्हाला यांना लावून मिळणार आहे. तर बघा बॅकग्राऊंड पण तुम्हाला पाहिजे असणार, बॅकग्राऊंड पण इथे बनवलं जातं.
तर मित्र बघा, हा दादांचा मुलगा आहे यश आहे, तो पण मूर्ती बनवतोय. यश काय बनवतोय तू आता?
मी ह्याचे आता केस बनवतोय.
केस बनवतोय.
हा,
ओके, कशाने बनवतोय ते?
ते लगद्याच्या गोळ्या लगद्यानेच बनवतात.
अच्छा, लगद्यापासून बनवतोय.
हा लगदा असतो तो असा.
हो, ओके, लगद्यापासून बनवतो. तर यश, तू फक्त मूर्ती बनवतो का मग शिक्षण वगैरे पण घेतोयस?
हा, मी शिकतोय. मी आता स्कल्पचर आर्टिस्टला आहे. आता मी सेकंड इयरला आहे आणि अजून मास्टर्स.
ओके, अच्छा. मित्र बघा, कॉलेज सांभाळून तो आहे ना मूर्ती बनवतोय. तर यश, किती फुटाची मूर्ती आहे?
ही 10 फुटाची मूर्ती आहे.
10 फुटाची मूर्ती आहे. मित्र बघा, 10 फुटाची मूर्ती आहे. तर पाहू शकता, लुक दाखवतो तुम्हाला. आणि कोणत्या रूपात आहे?
ही बाल स्वरूपात आहे.
अच्छा, बाल स्वरूपामध्ये.
तिकडे आहे फोटो.
ओके, तर मित्र बघा, ही बाल स्वरूपामध्ये मूर्ती आहे.
ही अशी कमळावरती.
बघा, ही दाखवली ना, सेम बघा इथे पोस्टरमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे बघा, अशा प्रकारे असणार आहे. आणि 10 फुटाची मूर्ती आहे मित्रांनो. हे बघा, ही समोर मूर्ती दिसते ना आपल्याला, हे बघा, ही वर्कमध्ये आहे, जे काम चालू आहे तिचं आता. आणि बघा, ही एक आणखी मूर्ती आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही पाहू शकता, किती सुंदर आहे महादेवाच्या रूपामध्ये. आणि इथे ना आपल्याला छोट्या मूर्त्या पण पाहायला मिळणार आहे 3 फुटापर्यंतच्या, म्हणजे 7 इंचापासून 3 फुटापर्यंतच्या मूर्त्या पाहायला मिळणार आहे. त्या पण आपण पाहूया. बघा, इथं पाहू शकता, धोती वगैरे, फेटे वगैरे किंवा डायमंड वर्क वगैरे करून पाहिजे असेल सर्व काही तुम्हाला करून मिळणार आहे.
तर मित्रांनो बघा, दादाला 2022चा सर्वोत्कृष्ट मूर्तिकार, मुंबईमधल्या सर्वोत्कृष्ट मूर्तिकार हा पुरस्कार देखील देण्यात आलेला आहे. आणखी वेगवेगळे पुरस्कार पण आहेत, त्याच्याबद्दल पण दादाकडून माहिती घेऊया आपण.
दादा, आणखी कोणकोणते पुरस्कार तुम्हाला मिळाले?
मला अमेरिकेहून पुरस्कार मिळालेला आहे.
ओके
अमेरिकेचा DFW Hindu temple तिथून सत्कार झालेला आहे माझा. त्याच्यानंतर मी नासातील सायंटिस्ट पण गणपती आपल्याकडून घेऊन जातात, तर त्यांचा पण हा अमेरिकेतला अवॉर्ड्स आहे DFW Hindu टेम्पलचा.
ओके
त्याच्यानंतर मी नासामधली सायंटिस्ट लोक पण आपल्याकडून गणपती घेऊन जातात,
ओके. तर मित्रांनो, नासामध्ये पण दादाचा गणपती बाप्पा जातो.
तर तिकडले पण आपले जे सायंटिस्ट आहेत ते गणपती बसवत आहेत.
हो,
त्यानंतर मी लोकसत्तेचे गेले 7 वर्षाचा मला अवॉर्ड मिळालेले आहेत.
ओके
2017, 2018, 2019, 2022, 2023, 2 वेळा मुंबईचा राजा पण आपण केलेला आहे.
ओके
सुनाक्षी मित्र मंडळाचा केलेला आहे, बाल विकास मित्र मंडळाचा केलेला आहे, भटवाडीचा केलेला आहे.
ओके
यांना उत्कृष्ट मूर्तिकार म्हणून अवॉर्ड पण तिथे पण मिळालेले आहेत. बऱ्याचशा विभागातून मिळालेले, राज्यस्तरीय पण बक्षिसं मिळालेली आहेत.
ओके. तर मित्र बघा, दादाकडे खूप सारे आवड तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे पाहू शकता दादा किती सुंदर मूर्त्या बनवत असतील, तर त्याचा तुम्हाला अनुभव तर आलाच असेल त्या आवडवरनं. बघा, आणखी पण मूर्त्या आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, पाहू शकता, छोट्या मोठ्या प्रत्येक साईजमध्ये आपल्याला इथे मूर्त्या पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मूर्ती पाहू शकता बघा किती सुंदर आहे. हा, धोती वगैरे डायमंड वर्क केलंय बघा. आणि बघा आणखी पण आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. बघा, या बाजूनी आहे, ते पण आपण पाहूया.
तर बघा, ही 1.5 फुटापर्यंतची आहे. बघा, ही 2 फुटापर्यंतची मूर्ती आहे. बघा, आणखी पण आहे, त्या पण दाखवतो. पूर्ण लुक दाखवतो म्हणजे तुम्हाला समजून येईल. हे बघा.
या कला केंद्रामध्ये ना मित्रांनो 7 इंचाची मूर्ती ना आपल्याला 2000 रुपयांनी मिळणार आहे. म्हणजे मूर्त्यांची स्टार्टिंग प्राइस आहे ना 2000 रुपये आहे तिथं.
तर बघा, इथे ना मूर्तीला डायमंड वर्क करणं चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे डायमंड वर्क केलं जाते. ताई, किती वर्षापासून तुम्ही डायमंड वर्क करता ते मूर्तीला? 3 वर्षापासून. ओके. तर मित्र बघा, डायमंड वर्क पूर्ण झालंय मूर्तीचं. बघा, पाहू शकता किती सुंदर दिसते मूर्ती. बघा, अशा प्रकारे तुम्हाला डायमंड वर्क करून मिळणार आहे. तर मित्र बघा, इथे ना गणपती बाप्पाची मूर्ती बनवणं चालू आहे. हे बघा, या ताई ना इथे मूर्ती बनवत आहे. दीदी, एक मूर्ति बनाने का काम आप कितने सालों से कर रहे हो?
बहुत ज्यादा नहीं, अभी नए नए कर रहे हैं.
नहीं नहीं, ओके. तर मित्र, ताई आहे ना आता नवीन नवीन आहे ना मूर्ती बनवतात आहे. तेव्हा ते आपल्याला बनवून दाखवणार आहे कशा प्रकारे ते बनवतात आहे. ये क्या लगा रहे हो आप?
आप मैं तेल लगा रही हूँ.
तेल.
हाँ,
तर मित्रांनो बघा, साच्याला ना तेल लावणं चालू आहे. आणि मित्रांनो बघा, इथे रो मटेरियल ठेवलंय, नंतर आहे ना हे त्याच्यावरती लावलं जाणार आहे साच्यावरती.
अभी तेल लगा के फिर मिट्टी लगाएंगे.
ये सोंड बना रहे हो ना आप?
हाँ हाँ, सोट बना रहे हैं.
ओके. तर ताई ना सोंड बनवत होते गणपती बाप्पाची.
हाँ, वो गणपति बप्पा का सोट है ना.
बघा, त्याची थिकनेस पाहू शकता बघा लगद्याची, त्यामुळे मूर्ती आहे ना एवढी हलकी आणि कोणीही इझिली मूर्ती उचलू शकतो अशी मूर्ती इथे बनवली जाते. कागदी लगद्यापासून बनलेली असल्यामुळे तुम्ही घरच्या घरी ना मूर्ती विसर्जन करू शकता. म्हणजे बघा, ताई आहे ना त्यांच्या घरातलं काम सांभाळून मग नंतर आहे ना इथे मूर्ती बनवायला पण येतात ताई या. तो दीदी आप क्या लगा रहे हो?
गम लगा रहे हैं.
गम लगा रहे हो.
हाँ, ये गम है, गम ऐसा लगाने का.
ओके. तर मित्रांनो, आता आहे ना लगदा प्लेसिंग झाले, आता सोंड लावतात ते. ते पेपर भिजून ठेवले ते लावतात ते. भिगा के रखे ना हो?
हाँ, ये भी गा के रख,
तर भिजून ठेवलेले पेपर आहे.
छोटे छोटे.
गोंद वगैरे पेपर वगैरे लावून झालाय पूर्णपणे. दादा, जर कुणाला मूर्त्या बुकिंग करायची असेल तर कशा प्रकारे करू शकतात तुमच्याकडे?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9892174244. या नंबरवर संपर्क साधल्यानंतर मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती एक मेसेज करेन, म्हणजे तुम्ही एक मेसेज करा, मग तुम्हाला मूर्तीचे फोटो पाठवले जातील.
ओके.
मग तुम्ही ऑनलाईन पण मूर्ती बुक करू शकता.
ओके.
तर मूर्तीची डिलिव्हरी तुम्ही करणार का घ्यावी लागणार इथं येऊन?
मूर्ती येऊन घ्यावी लागेल.
मित्रांनो मूर्ती ना तुम्हाला इथे येऊन घ्यावी लागणार आहे.
हां,
ओके, तर दादा कला केंद्राचं टायमिंग काय असणार आहे?
सकाळी 10 ते संध्याकाळी 10.
ओके, तर मित्रांनो सकाळी 9 ते रात्री 10. ओके, I hope guys तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या छान छान व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मित्रांनो जर तुम्हाला तुमच्या आवडत्या बाप्पाची मूर्ती बुकिंग करायची असेल ना तर लवकरात लवकर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या आवडत्या गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही बुकिंग करू शकता, तीही पूर्ण इको फ्रेंडली मूर्ती. तर मित्रांनो व्हिडिओ नेक्स्ट प्लेसमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.